नमस्कार. एक एक अँगल धरा. नमस्कार, सध्या आपण आहोत CST जिथं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आपण आहोत आणि आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणावर आज महायुतीचा शपथविधी सोहळा होत आहे. त्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे देवाभाऊ हे मुख्यमंत्री शपथ घेत आहेत. त्याचसोबत उपमुख्यमंत्र्यांची शपथ अजितदादा घेत आहेत आणि शिवसेनेकडून अजून माहिती नाही, पण असं कळलं की एकनाथ शिंदे हे शपथ घेणार आहे. तर या सर्वांना मी भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी व स्त्री गर्जन जागृती महासंघाच्या वतीने महायुतीच्या संपूर्ण संपूर्ण सरकारला शुभेच्छा देतो. मी भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टीचा केंद्रीय महासचिव संतोष सागवेकर व स्त्री गर्जन जागृती महासंघाचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने समोर.
महायुती शपथविधी सोहळा या निमित्ताने मी इकडे आलेली आहे. माझं पक्षाच्या वतीने भारतीय धर्मनिरपेक्ष पक्ष व स्त्री गर्जना जागृती महासंघ यांच्या वतीने त्यांना.
बघू शकता आपण मोठ्या प्रमाणावर महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला महाराष्ट्रातून, देशातून, विविध भागातून लोक.